भारतानं विश्वचषक जिंकल्याचा आनंद काँग्रेसला झाला नाही का, असा सवाल विचारत खरं तर काँग्रेसनं सुद्धा भारतीय संघाला बक्षीस द्यायला हवं, असा मिश्किल टोला पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी लगावला आहे.
नियोजन भवन येथील बैठकीनंतर पत्रकारांनी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याशी विविध विषयांवर संवाद साधला. विविध प्रश्नी दर महिन्यास नियोजनाबाबत बैठक गरजेची असल्याचं त्यांनी म्हटलं.
अधिवेशन चालू असूनही शनिवार रविवार सुट्टीमध्ये अन्य काही कामं करण्याच्या ऐवजी मी याला प्राधान्य दिले की आपण एक दिवस सोलापूर आणि पंढरपूरला जाऊ. एकतर मी सोलापूरला असाच एक महिन्यापूर्वी आलो होतो आणि दरमहा तर नियोजन बैठक करायची नसते, काही आवश्यकताही नसते, कारण 3 महिन्याने एकदा नियोजनची बैठक करणं हे कायद्यामध्ये आहे आणि 3 महिन्याने एकदा केली तरीसुद्धा नियोजनच्या सगळ्या सदस्यांसमोर आढावा घेता येतो. पण दरमहा एक आढावा घेतला पाहिजे, त्यातून कामं स्पीडअप होतात. टेंडर निघाली का, कामं पूर्ण झाली का, भूमी संपादनातल्या काही अडचणी आहेत का, मग मागच्या सगळ्या वर्षभरामध्ये उजनीचं पाणी हा टेन्शनचा विषय होता, अवेळी पाऊस, असा आढावा हा दरमहा घेतला गेला पाहिजे. म्हणून मी कलेक्टरना आग्रह धरला. आज तर आम्ही बैठक आणखीन श्रिंक केली.
आषाढी वारी संदर्भात वारकऱ्यांना पुरवण्यात येणाऱ्या सोयीसुविधांबाबत काटेकोरपणे नियोजन सुरू असल्याचं ते म्हणाले.
वैद्यकीय सुविधा जवळजवळ सगळ्या मुक्कामाच्या ठिकाणी आहे. प्रत्येक वारीला एक 20,000 अनुदान दिलं जाणार आहे. त्याच्यानंतर टोल फ्री केला, कुठल्याही वारकऱ्याच्या वाहनाला टोल नाही. प्रत्यक्ष पंढरपूरला आता आम्ही चाललो, हे सारखे जात आहेत, त्यामुळे तिथे येणाऱ्या वारकऱ्यांना मंदिरातलं दर्शन तर मिळावंच, नाही मिळालं तर कळसाचं मिळावं, पण सगळ्या ठिकाणी स्क्रीनवर लाईव्ह, म्हणजे केव्हा तरी रेकॉर्डेड नाही, प्रत्यक्ष चालू आहे पूजा, भाविक जात आहे, दर्शन घेतात, हे बघायला मिळायची व्यवस्था आहे. पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्था आहेत. आपण जो कोटा राखून ठेवलेला असतो उजनीचा, तो वेळेवर ते पाणी पोचणं आहे. स्वच्छतागृह आहे सगळ्यात महत्त्वाचं. खूप संख्येच्या भाषेत सांगता येणार नाही, आप बोल सकते 4,500-5,000 टॉयलेट्स आपण टेम्पररी उभे करतो.
राज्य सरकार लवकरच क्लीन बोल्ड होईल अशा संजय राऊत यांच्या टीकेला उत्तर देण्याचं पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी टाळलं. विश्वविजेत्या भारतीय क्रिकेट संघास बक्षीस देण्यावरून महाविकास आघाडीनं महायुतीवरती टीका केली आहे. वडेट्टीवार यांच्या टीकेला उत्तर देताना भारतीय संघानं विश्वचषक जिंकल्याचा आनंद काँग्रेसला झाला नाही का असा सवाल विचारत खरं तर काँग्रेसनं सुद्धा भारतीय क्रिकेट संघाला बक्षीस दिलं पाहिजे असा मिश्किल टोला त्यांनी यावेळी लगावला.
ठरवणार का की कोणाला किती द्यायचे? शासन त्यासाठी आणायचं असतं, सरकार त्यासाठी आणायचं असतं. ते आलं ना की सगळं. आता मला सांगा, मग हे पण ते म्हणणार का की महिलांच्या अकाउंटला 1500 रुपये टाकायची आवश्यकता नाही?
शेवटी जगातला एक मोठा रेकॉर्ड झालेला आहे. त्यांनी पण त्यांच्या खिशातले आणि काँग्रेसमधून 11 कोटी आणि 21 कोटी द्यायलाच पाहिजे. मी आज मागणी करतो, विजय वडेट्टीवारांनी काँग्रेसमधल्या ट्रेजरीमधून 21 कोटी रुपये द्यावे. काय अडचण आहे काय द्यायला? द्यावेत की नाही द्यावे? त्यांनी दिला आनंद होईल की नाही? मी पहिला बुके घेऊन जाईन त्यांना, वाह क्या वडेट्टीवार काम किया है, आप देने भी लगे.